पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडल्याची माहिती समोर येते. मानसिक धक्क्यातून एका 25 वर्षीय महिला डॉक्टरने क्लिनिकमध्येच विषारी औषध घेत आपलं आयुष्य संपवलंय. पल्लवी फडतरे असं या 25 वर्षीय आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचं नाव असून कुलदीप आदिनाथ सावंत असं डॉक्टर महिलेची फसवणूक केलेल्या आरोपीचं नाव आहे. कुलदीप सावंत याच्या विरोधात पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पहिलं लग्न झालेलं असतानाही आपण अविवाहित आहोत असं भासवून आरोपीने एका मॅट्रिमोनियल साईटवर स्वतःचं अकाउंट उघडलं होतं. त्यानंतर त्याने तरुणीला लग्नाचं आमिष दाखवून तिच्याकडून 10 लाख रुपये घेतले. तिला आपलं लग्न झाल्याचं त्याने नंतर सांगितलं आणि वर आपली पत्नी सुद्धा गर्भवती असल्याचं सांगितलं. त्यामुळे या मानसिक धक्क्यातून तरुणीने विषारी औषध घेऊन आपल्या क्लिनिकमध्येच आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याविषयी डीसीपी राजकुमार शिंदे यांनी नेमकी काय माहिती दिली आहे ते आपण जाणून घेऊयात.
बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 8 जानेवारी रोजी कुमारी डॉक्टर पल्लवी पोपट फडतरे यांच्या मृत्यूबद्दल अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. यामध्ये अकस्मात मृत्यूचा तपास करत असताना असं समोर आलं की मुलगा कुलदीप आदिनाथ सावंत, वय 30 वर्ष, राहणार जत, सांगली, यांनी यापूर्वी आपले लग्न झालेले असताना देखील जीवनसाथी.com या संकेतस्थळावर आपण अविवाहित असल्याचे नमूद करून लग्नासाठी नोंदणी केली होती. दरम्यानच्या काळामध्ये डॉक्टर पल्लवी यांनी BHMS केलेलं होतं आणि त्या आपलं MD मेडिसिनचं महिला उद्योग आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर येथे शिक्षण घेत होत्या आणि त्यांची इच्छा होती की वैद्यकीय क्षेत्रातीलच मुलाशी लग्न करावं. त्याप्रमाणे त्यांना या समाज माध्यमाच्या मार्फत यांची भेट झाली. त्यांना योग्य वाटल्यामुळं त्यांनी संपर्क साधला आणि नंतर त्यांची भेटी व्हॉट्सअप माध्यमातून संपर्क वाढला. परत मुलगा जरी जतचा राहणार असला तरी त्याचं देहू या ठिकाणी क्लिनिक आहे असं त्यांनी सांगितलं. मुलीच्या आईवडिलांनी देहू या ठिकाणी जाऊन क्लिनिकची पाहणी केली आणि डॉक्टर पल्लवी यांनी स्वतःचं नवजीवन क्लिनिक हे नवजीवन क्लिनिक सुरू केलेलं होतं बिबवेवाडीमध्ये. तर जेव्हा मुलाला घरच्यांनी त्याची एकंदरीत परिस्थिती विश्वास नसल्यामुळं नकार दिला, तेव्हा मुलानं आपण बिबवेवाडी परिसरामध्येच नवीन दवाखाना टाकूया, त्यासाठी मला पैसे लागतील असं म्हणून मुलीकडून पैसे घेतले आणि जवळपास 20 लाख रुपये मुलीच्या अकाउंटमधून कुलदीपच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेले तपासांती दिसून येत आहेत. आणि जो एकंदरीत तपास झाला त्या साक्षी पुराव्याच्या आधारावरती 18 जानेवारी रोजी
20 नाही, 10 लाख.
हं?
ठीक आहे, 10 लाख आपल्याला देतात.
हा.
20 नाही, 10.
नाही, बरोबर, थांबा. 20 लाख रुपये मिळाले होते. त्यापैकी 90,90,000 रुपये रक्कम फक्त आज रोजी अकाउंटवरती तपासांती शिल्लक दिसून येते. उर्वरित रक्कम कुलदीप यांच्याकडे ट्रान्सफर केली होती. एकंदरीत मुलीच्याही जेव्हा या बाबी लक्षात आल्या की कुलदीपचा ऑलरेडी विवाह झालेला आहे आणि आपली पूर्णपणे फसवणूक झालेली आहे, तेव्हा मानसिक धक्का बसून मानसिक तणावात जाऊन क्लिनिकमध्ये विषारी औषध पिऊन डॉक्टर पल्लवी यांनी आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि त्या अनुषंगानं कुलदीप सावंत यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून बिबवेवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल असून पुढील तपास चालू आहे.